आज आपण जे बनवणार आहोत ते आहे शेवग्याच्या शेंगाचं सूप. अतिशय पौष्टिक असं हे सूप आहे. खरं तर शेवग्याला म्हणजे Moringa म्हणा किंवा drumsticks म्हणा, या झाडाला सुपर फूड म्हटलं जातं. कारण या झाडाच्या पानाचा उपयोग केला जातो, फुलांची भाजी केली जाते, पानांचं सूप केलं जातं आणि शेंगांचं तर काही विचारूच नका, भाजी करा सूप करा, तर असं हे सुपर फूड. तर आज आपण या शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. तर अशा मी छान जाड बघून घेतल्या शेंगा, कारण की आपल्याला सूप करायचं जे असतं तर त्यातला गर आपल्याला लागतो. तर त्यामुळे ह्या शेंगा मी चार ते पाच शेंगा घ्यायच्या आणि छान त्याचे तुकडे करून घ्यायचे. आपल्याला मगजदार शेंगा आहेत की ज्याचा गर आपण छान निघू शकतो. छान धुवून त्याचे तुकडे केलेत आणि हे लवकर शिजावेत म्हणून याच्यावरचा थोडं थोडं साल आपल्याला काढून टाकायचे. तुम्ही तसंच कुकरमध्ये शिजवलं तरीसुद्धा चालतं, पण मी इथे छान एक पौष्टिकपणा त्याचा आणखीन राहावा म्हणून मी कुकरमध्ये न शिजवता भांड्यात शिजवणार आहे. त्यामुळे मी वरचं हे थोडंसं तासून जसं काढतो आपण तसे चाकूने तासून काढल्यासारखं केले की जेणेकरून या शेंगा लवकर छानपैकी शिजतील. तर या शेंगा आता काढून घेतल्यात आपण भांड्यामध्ये, एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्यात किंवा जेव्हा आपण साल काढतो तर मध्येच त्याचं ते थोडंसं एक असे दोऱ्यासारखा जो भाग आहे तो आपल्या दाताखाली येऊ नये किंवा आपल्या ज्या घशामध्ये अडकू नये सूप बनवल्यावर. तर असं हे थोडंसं आपण दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचं. आता मी एक एक ते दीड पेला पाणी टा टाकलं इथे आणि आपण ह्याला हे शिजवणार आहोत. तर शिजत असताना एक त्या सूपला छान चव यावी म्हणून इथे मी एक कांदा घेतलेला आहे आणि एक टोमॅटो, मध्यम आकाराचं टोमॅटो घेतले. तर टोमॅटोमुळे सूपला एक छान चव पण येते आणि एक कांद्यामुळे एक दाटसरपणा जो म्हणतो तो छान होतो, स्मूथनेस येतो आणि चव पण छान लागते. त्यामुळे एक कांदा आणि टोमॅटो घालून या शेंगा आपण छानपैकी शिजवणार आहोत. एक दीड पेला पाणी आपण टाकलेलं आहे आणि हे आपण गॅसवर ठेवून शिजवणार आहोत. एक वीस ते पंचवीस मिनटं तरी आपल्याला हे शिजायला लागतात. तर झाकण ठेवून आपल्याला हे शिजवायचे. अतिशय पौष्टिक असं हे सूप आहे आणि वजन कमी करण्यासाठी तर अतिशय उपयुक्त आहे. ज्यांना वजन कमी करायचं असेल त्यांनी बऱ्याच वेळेस आठवड्यातनं हे जर सूप केलं तर एक परिपूर्ण अन्न आहे. तुम्हाला जेवणाची सुद्धा गरज भाग भासणार नाही. एक मोठा बाऊल भरून जर तुम्ही सकाळ संध्याकाळ सूप पिलं तर healthy तर आहेच आणि वजन कमी करण्यास मदत होते. अँटीऑक्सिडंट आहात, मायग्रेनचा त्रास असेल तो कमी होतो आणि सगळ्या विटामिन्स, कॅल्शियमचा कमतरता हे शेवगा भरून काढते. तर हे दहा पंधरा मिनिटांनी आपण बघू शकतो की थोडंसं ग झाकण काढून गार होऊ द्यायचं आणि मग आपण बघितलं की आता शेंगा छान शिजल्यात. आता या शेंगाचा आपल्याला गर काढायचा आहे, तर त्यामुळे मी या शेंगा एका डिशमध्ये बाजूला काढून घेते, कारण की कांदा आणि टोमॅटो त्याच्यातच आहेत. आणि मग काय करायचं आपल्याला, या शेंग्यातला सगळा गर काढून घ्यायचा, कारण की या गरमध्येच सगळं जीवनसत्वे आहेत. ते छानपैकी गर आपल्याला काढून घ्यायचं आहे. तुम्ही डायरेक्ट काही जण बरेच जण कसं करतात की सगळं एकदम मिक्सरमध्ये काढून घेतात आणि मग गाळतात, पण असा चमचा म्हणजे तो फारच चोथा लागतो असं माझ्या मते. आता प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी असते, ती माझ्या पद्धतीने मी सांगते आहे. तर त्यामुळे मी हा गर काढून घेणार आहे. शेंगातला गर तुम्ही बघू शकता. आपण घेतानाच काय केल्यात की शेंगा जरा जाडसर घेतल्या की जेणेकरून गर छान निघेल. असं बारीक जर शेंगा घेतल्या तर त्या दिसायला लांब लांब असतात पण गर कमी असतो. तर घेताना बुटक्या घ्यायच्या, म्हणजे कमी लांबीच्या घ्यायच्या आणि थोड्याशा जाडसर मगजदार घेतल्या की मग सूप पण खूप छान होतं. तर अशा पद्धतीने बघा आपण सगळा गर काढून घेणार आहोत. त्याचा गरसुद्धा किती छान निघतो बघा. आणि बिया पण अशा छान घ म्हणजे जास्त अशा निब्बर पण झालेल्या नाही आहेत की असे चौथा दाताला लागेल असा पण नाही आहे, पण गर मगजदार आहेत. तर हे सगळे आपण आता गर काढून घेतलेलं आहे. आता काय होतं की कधी कधी या थोडासा गर या शेंगामध्ये राहतो, म्हणून मी काय करणार आहे की पाणी टाकून थोडंसं अजून एक दोन पाण्याने अर्धी वाटी पाणी टाकले, थोडंसं हाताने चोळून घ्यायच्या, म्हणजे आणखीन आपलं त्याच्यातला मगज वाया जाऊ नये या दृष्टीने हे सगळं करू शकतो आपण. ते सगळं असं बघा असं दाबून दाबून हाताने काढणार आहे मी आणि हे सगळं आपल्या खालच्या भांड्यामध्ये हा सगळा गर निघालेला आहे. आता हा जो सगळा गर आहे हा वरचा चोथा आपण बाजूला टाकून देणार आहे आणि खालचा जो गर आहे तो आपल्याला मिक्सरमधनं काढायचा आहे. हे बघा एक दोन पाण्याने छान धुतलेला आहे मी, पाणी टाकून घेतले आणि मस्तपैकी हे छान खाली सगळा गर राहतो. अशा मोठी चाळणी असेल तर पटकन होऊन जातं, जर छोटी चाळणी असेल तर जरासा वेळ लागेल. तर आता तुम्ही बघू शकता की आपण मिक्सरमध्ये टाकले, तुम्ही डायरेक्ट छोट्या आपल्या ब्लेंडरनीसुद्धा करू शकता. तर मिक्सरच्या भांड्यात टाकून छानपैकी स्मूथ त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. थोडंसं आणखीन पाणी लागलं तरीसुद्धा टाकलं तर चालेल, पण इथे मी आधीच टाकलेलं आहे दीड पेला पाणी, त्यामुळे आता जास्त पाण्याची सध्या तरी गरज नाही आहे. ते मिक्सरमधनं काढले, छान पेस्ट झाली आहे. तरीसुद्धा आपल्याला हे गाळून घ्यायचे का, तर कधी कधी तर टोमॅटोची साल पण राहण्याची शक्यता आहे आणि बारीक ज्या रेषा असतात या शेवग्याच्या शेंगाच्या त्या पण राहतील, किंवा कधी बिया कडक असतात तर बियाची टरफलं किंवा बियाचा जो जाडसर भाग आहे तो आपल्या सूपमध्ये येऊ नये म्हणून थोडंसं पाणी टाकून हे सगळं मी आपल्या या चाळणीतनं गाळून घ्यायचे. बघा तर तुम्ही अशा चमच्याने असं जर केलं तर वरती सगळा असा घट्ट भाग तुम्हाला दिसून येईल की जाडसर जाडसर भाग सगळा राहतोय बघा. आणि तुम्ही समजा हे असं काढून ठेवलं सकाळी किंवा आदल्या दिवशी आणि लगेच तुम्ही सूप केलं तरीसुद्धा चालू शकतं, पण तसं करायला काही फार असा वेळ आपल्याला जास्त लागत नाही. त्याच्यात थोडंसं पाणी टाकून आपण पुन्हा घेणार आहोत. ते सगळं खाली छान हे बघा सगळा चोथा राहिला तो बाजूला करायचा. आता छानपैकी खाली घट्ट घट्ट असं छान तो जो मगस आहे तो असा राहिला बघा, थिक किती छान थिक आहे. तर जसं आवडेल आपल्याला घट्ट पातळ त्याप्रमाणे आपण पाणी ॲड करू शकतो. आता चव येण्यासाठी याच्यामध्ये काय काय घेतले, तर दोन चार मिरे घेतले, दालचिनीचा तुकडा, आल्याचा तुकडा आणि जिरे. हे सगळं आपण डायरेक्ट तुम्ही याच्यात टाकलं तरी चालेल, पण मी थोडीशी तुपाची फोडणी करणार आहे याला. तर हे सगळं आपण आता बारीक करून घेतो. आलं घेतलं आहे, दालचिनीचा तुकडा आहे, काळी मिरी आहेत, की जेणेकरून हे मसाल्याची चव तर येतेच, पण मसालेसुद्धा हे दालचिनी वगैरेसुद्धा वजन कमी करण्यासाठी अतिशय उपयुक्त आहेत. तशी छानपैकी पूड आपण एका चमच्यामध्ये काढून घेणार आहोत. आणि एक बघा अगदी अर्धा चमचाच मी साजूक तूप टाकलेलं आहे, तर तुम्ही हे स्किप करू शकता, पण याच्यात जो तडका लावतो आपण, हा जो मसाला या तुपामध्ये जो भाजला जाणार आहे त्याने एक वेगळीच टेस्ट तुमच्या सूपला येईल. तर त्यामुळे मी या चमच्यात चमच्याने तो मसाला आपण केला तो टाकला आहे, अगदी थोड्या तुपात परतला आहे. आता हे तुम्ही डायरेक्ट सूप त्याच्यात टाकू शकता किंवा आता मी हे सूपमध्ये टाकले. तर बघा आता छान तुपाचा पण वास येणार आहे, मसाल्याचा पण छान परतल्यामुळे अगदी दोन सेकंदच परतायचं आहे आपल्याला, मस्तपैकी वास येतो. छान आपण असं हे मिक्स करून घ्यायचे आणि मिक्स करून घेतले की आता चवीप्रमाणे तुम्हाला मीठ घाला. मीठ टाकले की आता तुम्ही हे बघा आता हा असं सुद्धा तुम्ही हे सूप पिऊ शकता. पण आता मी काय करणार आहे, ज्यांना ते गरम गरम सूप प्यायची सवय आहे त्यामुळे मी हे पुन्हा गरम करायला ठेवणार आहे. तर हे झालेलं सूप आता थोडंसं गार झाले, तर आमच्या घरी जरा गार सूप आवडत नाही, म्हणून मी आता हे काय करणार आहे, पुन्हा याला भांड्यामध्ये, ज्या भांड्यात आपण तडका केला होता ना त्याच्यामध्येच मी उकळून घेते. आणि छानपैकी एक उकळी आली की असं हे पौष्टिक सूप आपलं मस्तपैकी तयार आहे. आणि हे खरोखर अतिशय उपयुक्त सूप आहे. आणि वेगवेगळ्या सूप तर आपण करतोच करतो, पण हे शेवग्याचं सूप अतिशय डॉक्टरसुद्धा रिकमेंडेड करतात. तर त्यामुळे तुम्हीसुद्धा हे मस्त सूप करा, सर्वसाठी तयार आहे. आणि कमेंट देऊन मला सांगा की तुम्हाला ही माझ्या पद्धतीची तडका दिलेलं हे सूप आवडलं का. धन्यवाद.